अतिवृष्टी पावसाने डिगोळ सुमठाणा गावांना झोडपले, पूरग्रस्तांची पाहणी. आमदार संभाजीराव पाटीलांना शेतकऱ्यांनी मांडल्या बांधावर व्यथा. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील डिगोळ सुमठाणा परिसरात गेल्या 5 दिवसात धोधो पाऊस होऊन ढगफुटीने चोहीकडे पाणीच पाणी होऊन शेतकऱ्याच्या शेतातील सोयाबीन पिकाला पाणी लागून तळ्याचे स्वरूप आले आहे. गावालगत असलेल्या नदीनाले काठावरील सोयाबीनची पिके जमिनीसह वाहून गेले असून शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहे. सततच्या पावसामुळे नदीकाठच्या शेतजमिनी खरडून गेल्या असून पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकरी हवालदिल झाला असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सरसकट देण्यात येईल अशी ग्वाही आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी शेतकऱ्यांना सोमवारी बांधावर देण्यात येऊन दिली आहे. डिगोळ सुमठाणा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांशी मंत्री माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी संवाद साधून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देण्याचे आश्वासन दिले. शेतकऱ्यांची कर्जमाफी कितीही असो ठराविक ठरवून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्याकडे अशोकराव पाटील यांनी बांधावर येऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची करताना केली. सततच्या पावसामुळे नदीकाठच्या शेतजमिनी खरडून गेल्या असून पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी डिगोळ येथील शेतकरी अशोकराव पाटील व सुमठाणा येथील शेतकरी जनार्दन पाटील या शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष माधवराव बिरादार, भाजपा माजी तालुकाध्यक्ष मंगेश पाटील, गोविंदराव चिलकुरे, संजय दोरवे, दगडू सोडुके, गोविंद पोद्दार, वैभव मुदमे, पांडुरंग बिरादार, भाऊसाहेब बिरादार, माधवराव टाकळगावे, महेश पाटील, अंकुश बिरादार, संजय बिरादार, चंद्रकांत बिरादार, वामनराव बिरादार आदीसह शेतकरी उपस्थित होते. यावेळी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी सोमवारी डिगोळ सुमठाणा येथील नदीकाठावरील पिके जमिनीसह वाहून गेलेल्या पूरपरिस्थितीची पाहणी करून प्रशासनाला सूचना केल्या आहेत. राष्ट्र माझा न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी बाबूराव बोरोडे, लातूर.
बघा असं सांगितल्यानंतर आता हा पंचनामा पहिला झाला, आता दुसरा येणार आहे. माधवराव, तुम्ही इथले प्रमुख आहात गावातले, या भागातले. तुम्ही आता यादीत लक्ष ठेवावं लागेल की कोणता शेतकरी आपला मागं राहिला का नाही, हे बघून यादी 100% शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे मिळायला पाहिजेत, ही आता पहिली जबाबदारी. दुसरी जबाबदारी काय असणार आहे की आता पीक पाहणीचा जो हे असतात, पीक पाहणी करायला येतात, त्याच्यामध्ये पीक कापणी प्रयोग, पीक कापणी प्रयोगमध्ये तुम्ही 100% सगळ्या शेतकऱ्यांचे त्याच्यामध्ये बसवणं ही जबाबदारी तुमची. त्याच्यात कोणता शेतकरी वंचित, कारण त्याच्यातून किमान आपल्याला 40 ते 50 हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला कसं देता येईल असा आपला प्रयत्न आहे. त्यातून एक 50 ते 60 हजार रुपयेपर्यंत आपण कसंही करून शेतकऱ्याला घेऊन जाणं ही जबाबदारी आपली.
हे बघा, भरून तरी येणार नाही, पण आपण टक्के शेतकऱ्यांचे नाव यादीमध्ये समाविष्ट केले 2 तारखेपर्यंत, म्हणजे कधी दसरा आहे 2ला, त्याच्या आधी पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कुठं 8,500 येईल, कुठं 13,000 येईल, कुठं 22,000 येईल. त्याच्याप्रमाणे पहिला हप्ता जसं ज्या ह्याच्याप्रमाणे ते येईल. खरडून गेली, आता ही तुमची जमीन खरडून गेली, त्याला वेगळे पैसे नंतरच्या पंचनाम्यात येतील. म्हणजे आता ओढ्याच्या बाजूचे, नदीच्या बाजूचे, जिथं आता तुम्ही जे मला दाखवलं की असं पाणी घुसून आले, कुणाचं शेड गेलंय, त्याचे, हा ते तुम्ही म्हटल्यासारखं त्याचे वेगळे पैसे त्या ठिकाणी देतो.
कुणाचं शेड गेलंय,
जनावरांचं 25,000 रुपये तर तिथं 50,000 करून देतो. आता माननीय मुख्यमंत्री मोदयांना मी जी काही आता जे कागदावरची जी मदत आहे ही पुरेशी नाही, हे मी स्वतःच सांगितलंय तुम्हाला, किमान शेतकऱ्याला 50
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.